रोज तीस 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 खिचडी जर का तुम्हाला खायची नसेल तर नक्कीच आज ही जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ती तुम्ही ट्राय करा, खायला अतिशय छान लागते. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे हा वरवीचा तांदूळ, जो की तुम्हाला छान असा व्यवस्थित नीट वगैरे करून घ्यायचा आहे, कारण याच्यामध्ये कधी कधी छोटे छोटे खडे वगैरे असतात. तर या ठिकाणी ते व्यवस्थित साफ करून घेतले. त्यानंतर हा बटाटा चिरून वगैरे घेतलेला आहे मी आणि तो स्वच्छ पाण्याने वगैरे धुवून घेतला, त्याची साल वगैरे काढून घेतली मी आणि तो स्वच्छ व्यवस्थित कट करून तो धुवून वगैरे घेतलेला आहे. आता या ठिकाणी मी या ठिकाणी कढई या ठिकाणी गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तर या ठिकाणी कढई गरम होऊन द्यायची आणि त्यानंतर त्यात आपलं जो वरवीचा तांदूळ आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा, चांगला लालसर असा भाजून घ्यायचा. आता हा भाजून का घ्यायचा, कारण जर का आपण असंच जर टाकला तर तो भात जो आपण करतो ना तो व्यवस्थित चवीला लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो खाताना असा दाताखाली वगैरे असा सापडतो, म्हणजे असं व्यवस्थित तरी चव छान नाही लागत. त्यासाठी हा तांदूळ जो आहे ना तुम्ही व्यवस्थित भाजून घ्या. त्याच्यामुळे होतं असं की आपण जो भात करतो तो एकदम सुट्टा होतो आणि खायला देखील खूप छान लागतो आणि तो चांगला फुलतो, मेन म्हणजे चांगला फुलतो. आणि मग भाजून घेतल्यानंतर तो तुम्ही थंड पाण्यामध्ये असा टाकून घ्यायचा, व्यवस्थित हलवून घ्यायचा. आता हे का करायचं, कारण तो त्याच्यामध्ये व्यवस्थित फुलला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे तो शिजण्यासाठी देखील म्हणजे पटकन शिजला जातो त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने तो पाण्यात वगैरे भिजत ठेवा. आता तो पाण्यात भिजतोय तोपर्यंत आपण काय करायचं, या ठिकाणी हिरवी मिरची, मीठ, तुम्ही जर का जिरं खात असाल, कोथिंबीर खात असाल उपवासासाठी तर ते देखील असं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये त्याचं वाटण करू शकता, मी याच्यामध्ये करून घेतलेलं आहे, कारण म्हटलं चला रोज नेहमीच आपण मिक्सरमध्ये खातच असतो, तर म्हटलं आज वेगळं काहीतरी ट्राय करून बघूयात, म्हणून मी याच्यामध्ये व्यवस्थित हा मिरचीचा ठेचा थोडक्यात छान असा बारीक करून घेतला. आणि त्यामध्ये आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या भातासाठी अजिबात जास्त तेलाचा वापर होत नाही, कमी तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये मग आपण जे हिरवी मिरचीचं वाटण केले ते बटाटा आणि शेंगदाणे व्यवस्थित चांगले भाजून घ्यायचे तेलामध्ये एकसारखे, जेणेकरून बटाटा आपला कच्चा राहणार नाही. आणि आता बटाटे वगैरे बाजारात नवीन येत आहेत तर त्याला शिजायला पण वेळ लागतो आणि चवीला पण जरासे ते वेगळे लागतात. तर त्यासाठी नक्कीच तुम्ही बटाटा व्यवस्थित चांगला भाजून घ्या, म्हणजे व्यवस्थित वगैरे. आणि त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता, पण मी काय केले, हे जे वरवीचे तांदूळ आहेत तेच व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेतले. आपण अगोदर पण भाजून घेतले होते, पण मी त्याच्यानंतर देखील तेलामध्ये बऱ्याच वेळपर्यंत ते भाजून घेतले. आणि दुसरीकडे मी काय केलं, पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, जेणेकरून आपला भात व्यवस्थित शिजला जाईल आणि पटकन शिजला जाईल. तर मी ही पद्धत वापरते. तर काही जण काय करतात, हिरवी मिरची वगैरे भाजून घेतात, त्यात पाणी टाकतात, नंतर तांदूळ टाकतात. तुम्ही तसं पण करू शकता.
पण मी ह्या पद्धतीने मी माझा राईस करते जेणेकरून तो पटकन शिजला जाईल आणि मेन म्हणजे फुलला जाईल, हाताने आपल्याला गिचगिच असं लागणार नाही येतो. तर या ठिकाणी मी पाणी वगैरे गरम करून घेतले. हे आतमध्ये दिसते ते वरवीचे तांदूळ आहे, त्याच्यामध्ये मी ते भिजवले होते. त्यानंतर मी हे गरम पाणी याच्यामध्ये ओतून घेतलं. आता मी आपल्याला एक अंदाज असतो की आपल्याला तर किती वगैरे लागेल वगैरे म्हणून, त्यात तुम्ही नंतर देखील ॲड करू शकता. मी जेवढं पाणी घेतलं 1-1.5 ग्लास, तेवढं पाणी मी पुरेसं झालं. माझा हा जो वरवीचा तांदूळ होता तो अर्धा पाव होता, त्यासाठी मी 1 ते 1.5 ग्लास पाणी या ठिकाणी वापरलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, झाकण ठेवून द्यायचं 5 ते 10 मिनटं. हा भात लगेचच शिजतो, त्याला जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटंच लागतात, पटकन शिजवला जातो. आणि उकळ आल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट त्या ठिकाणी ॲड करायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही कसं छान असा हा भात शिजलेला आहे. मला अजिबात वरती पाणी एक्स्ट्रा पाणी लागलेलंच नाही आहे. तर अशा पद्धतीने हा भात आपला वरवीचा भात या ठिकाणी तयार आहे. आता ह्या कशाबरोबर खायचा, तुम्ही असंच गरम गरम हा भात खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची आमटी छानपैकी करायची आणि त्याच्यावर तो खायचा. Thank you. Recipe कशी आवडली ते नक्की सांगा. लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Bye bye.